नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या टॉप टेन बातम्या. महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या लाडक्या महायुतीचे सरकार असताना महाराष्ट्राला पर्यायाने महायुतीला अर्थसंकल्पात ठेंगा दाखवलाय. त्यामुळे केंद्र सरकार महाराष्ट्र द्वेष्टे असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. देशात सर्वाधिक कर महाराष्ट्रातून जात असताना महाराष्ट्राला या अर्थसंकल्पातून भरीव असे काहीच मिळाले नाही. काँग्रेसच्या न्यायपत्राची उचलेगिरी अर्थसंकल्प दिसून आली, अशा शब्दात विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पावर सडकून टीका केली आहे. येत्या काही महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार असल्याने मोदी सरकार अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी मोठ्या घोषणा करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात होती. महाराष्ट्रासाठी विशेष कुठलीही घोषणा न झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. मात्र उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय मिळाले याची यादीच वाचली. विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्प, दिल्ली मुंबई औद्योगिक corridor, Mumbai metro, Pune metro, Nagpur metro, Mula Mutha नदी संवर्धन यासारख्या विविध उपक्रम आणि विकास योजनांसाठी काहीशे कोटींच्या तरतुदी अर्थसंकल्पात असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पात सोने आणि चांदीच्या सीमा शुल्कात नऊ टक्के कपातीची घोषणा होताच दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत शुद्ध सोन्याच्या दरात दोन हजार नऊशे रुपये आणि चांदीच्या प्रति किलो दरात तीन हजार रुपयांची घसरण झाली आहे. या घसरणीचा फायदा ग्राहकांना होईल आणि सोन्याची तस्करी थांबेल असा विश्वास सराफा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे ॲक्शन मोडवर आली आहे. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत मनसे स्वबळावर लढण्याची तयारीत आहे. राज्यातील सर्वच विधानसभा निवडणुकीचा आढावा घेऊन सव्वा दोनशे पर्यंत जागा लढण्याचा विचार मनसेचा आहे. या विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे राज्याचा दौरा देखील करणार आहेत. राज्यात सध्या उमेदवारांची चाचपणीही सुरू करण्यात आली असल्याची माहिती मनसेचे नेते वैभव खेडेकर यांनी दिली आहे. पुण्याच्या ससून रुग्णालयातून माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. ससूनचे डॉक्टर बेवारस रुग्णांना अज्ञात स्थळी फेकून देत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वंचित बहुजन आघाडीचे रितेश गायकवाड आणि दादासाहेब गायकवाड कार्यकर्त्यांनी स्टिंग ऑपरेशन करत हा प्रकार समोर आणलाय. ससूनचे डॉक्टर आदी आणि त्यांचे सहकारी या प्रकरणात असल्याचे सांगण्यात आलंय. या प्रकरणी संबंधित डॉक्टरांवर तातडीने निलंबनाची कारवाई करण्यात आली असून त्यांच्यावर येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आलाय.
वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना न्यायालयानं आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे मनोरमा खेडकर यांची रवानगी आता येरवडा जेलमध्ये होणार आहे. शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी मनोरमा खेडकर यांना पुण्यातील पौड पोलिसांनी महाडमधून अटक केली होती. मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली असून या महामार्गावरील खड्डेमय रस्त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या खड्ड्यांमुळे शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत विना टोल गाड्या सोडण्यासाठी आंदोलन केले. आंदोलनादरम्यान शिवसेनेने हायवे रोखून ठेवला आणि टोल नाका बंद पडला. यामुळे काही वेळासाठी प्रचंड गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर लेखी आश्वासन मिळाल्यानंतर ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी आंदोलन मागे घेतले आहे. महायुतीतील धुसफूस पुन्हा एकदा समोर आली आहे. राज्याचे महसूल मंत्री आणि akola चे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील वेळ देत नसल्याची आणि फोन उचलत नसल्याची तक्रार राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांनी केली आहे. राधाकृष्ण विखे पाटलांसह त्यांच्या कोणत्याच ओएसडी आणि स्वीय सहाय्यकांनी फोन घेतले नसल्याचंही अमोल मिटकरी यांनी सांगितले. तसेच पुढे बोलताना विखे पाटील हे ऑनलाईन पालकमंत्री असल्याची टीकाही अमोल मिटकरी यांनी केली आहे. अर्थसंकल्प मांडताना निर्मला सीतारामन यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्याचे बोललं जाते. अशातच हा अर्थसंकल्प सादर होताच राजकीय वातावरण तापले असून सत्ताधारी आणि विरोधकांकडून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. असे असताना या बजेटने महाराष्ट्राला काही दिले नसले तरी तथाकथित चाणक्य आणि महाराष्ट्रातील सत्ताधारी नेत्यांची दिल्लीतली लायकी मात्र नक्कीच महाराष्ट्राच्या लक्षात आणून दिली, अशी बोचरी टीका शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पाचव्यांदा उपोषणास बसले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांच्यानंतर आता भाजप नेते प्रवीण दरेकर आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात जुंपल्याचे दिसून येत आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी दरेकर भुजबळांना थेट इशाराच दिलाय. दरेकर भुजबळांचं रक्त एक झालंय, माझं उपोषण संपू द्या, सगळ्यांचा हिशेब घेतो, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. प्रदेशातील अशाच टॉप टेन बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.